आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा.
पोलीस आणि महसूल प्रशासनात दांडगा परिचय असणारे धडाकेबाज पत्रकार संभाजी पुरी गोसावी यांचा अभिष्टचिंतन सोहळा सोमवारी. प्रतिनिधी. ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील करंजखोप गावचे सुपुत्र आणि धडाकेबाज पत्रकार म्हणून परिचयात असणारे सन्माननीय संभाजी बबनराव पुरी गोसावी यांचा अभिष्टचिंतन सोहळा सोमवारी संपन्न होणार. या अनुषंगाने सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील पोलीस आणि महसूल तसेच विविध खात्यातून तसेच सर्व संपादक, पत्रकार, रिपोर्टर, मित्रपरिवार यांच्याकडून शुभेच्छांचा वर्षाव होणार. पुरी गोसावी यांनी कमी शालेय शिक्षणामध्ये महाराष्ट्राच्या पोलीस आणि महसूल तसेच विविध खात्यातील अधिकाऱ्यांशी आपला जनसंपर्क जोडला आहे. सर्वच अधिकाऱ्यांना प्रेमाचा आवाज आणि जिव्हाळ्याचा ऋणबंधन असणारे, प्रेमाने आवाज देणारे पुरी गोसावी हे प्रशासनाच्या खात्यातील अधिकाऱ्यांच्या चांगलेच परिचयात आहेत. त्यांचा जनसंपर्क मोठा असल्यामुळे आजपासूनच पुरी गोसावी यांना काही अधिकाऱ्यांकडून संपर्क तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.